भारतात सर्वात वेगाने वाढणारे कृषी व्यवसाय आहेत. सेंद्रिय आणि कीटकनाशक मुक्त उत्पादनासाठी ग्राहकांच्या वाढत्या मागणीमुळे या क्षेत्रात लक्षणीय वाढ होतीये. वाढ आणि नफा होत आहे. शेतकऱ्यांनी वैज्ञानिक शेती केल्यास शेती व्यवसायात नक्कीच क्रांती होईल, असं प्रतिपादन टाकवडे येथील ॲग्रोकेम कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर नेताजी पवार यांनी केलं. शिरढोण तालुका शिरोळ येथील शेतकरी गणपती कोळी यांनी पपई पिकाच्या उत्पादनाला एक वर्ष पूर्ण झाल्यानं व विक्रमी उत्पादन मिळाल्यानं पपईच्या आकाराचा नेताजी पवार यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा केला. त्याप्रसंगी आयोजित शेतकरी परिसंवाद कार्यक्रमात शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना पवार बोलत होते. अध्यक्षस्थानी दस्तगीर बांदार तर प्रमुख उपस्थिती म्हणून कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष दादासाहेब पाटील होते. ते पुढे म्हणाले की शिरोळ तालुक्यात शेतकरी भाजीपाल्याबरोबर ऊस पीक मोठ्या प्रमाणात घेतात. एकरी 60 ते 70 टन ऊस पीक शेतकरी घेतो. मात्र द्राक्ष आणि केळी व पपई या पिकामध्ये ऊसापेक्षाही फायदा असूनही दुर्लक्ष केलं जातं. शेतीत वेगवेगळे प्रयोग केले पाहिजेत, तर शेती करण्यात धंदेवाईकपणा असला पाहिजे. ऊसापेक्षा पपई पिकामध्ये जास्त फायदा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या फायद्यासाठी पपई पिकाकडे वळणं आज काळाची गरज आहे. शेतीमध्ये कृत्रिम खते किंवा कीटकनाशके न वापरता पिके घेण्याची प्रक्रिया आहे. आरोग्याच्या समस्यांबाबत वाढत्या चिंतेमुळे सेंद्रिय उत्पादनाची मागणी वाढली आहे. नैसर्गिक अडथळे, वीज, पाण्याची असुविधा, विविध रोग, बाजारपेठेची अशाश्वतीमुळे सध्या शेतकरी नाराज दिसतोय. मात्र शेतकऱ्यांनी वैज्ञानिक शेती केल्यास नक्कीच क्रांती होईल. यावेळी बोलताना माजी नगराध्यक्ष दादासाहेब पाटील म्हणाले की राजकीय क्षेत्रात वाढदिवस साजरे करतात, मात्र पिकांचा वाढदिवस प्रथमच होतोय. ऊसाच्या उत्पादनापेक्षा पपईचं उत्पादन जास्त निघतंय. शेती करणं, पिकवणं सोपं आहे, मात्र बाजारपेठ शेतकऱ्यांच्या हातात नाही. हे प्रक्रिया शेतकऱ्यांना समजली तर शेतकऱ्यांना पिकातून नक्कीच फायदा होईल. यावेळी दस्तगीर बांदार, अशोक केसरकर, विजय देसाई, अमोल चौगुले, दीपक पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक सुरेश कोळी यांनी केलं. पपई उत्पादनाबाबत गणपती कोळी यांनी मार्गदर्शन केलं, तर शंकर कोळी यांच्या हस्ते पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संदीप गोधडे, विश्वास बालीघाटे, अरुण शिंगे, संजय पांदारे, पांडुरंग पाटील, उत्तम कोळी, सौरभ कोळी, सुनील पाटील, हरी कोळी, जयगोंडा पाटील यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अण्णासो जाधव यांनी सूत्रसंचालन केलं. शेवटी आभार रमेश कोळी यांनी मानले.